गावकरी व शिक्षकांच्या मदतीने राजुरी तांडा येथील जिल्हा परीषदची शाळा झाली डिजिटल. लोकसहभाग व शिक्षक सहभाग यातून जिल्हा परिषद शाळेचा कायापालट कसा होऊ शकतो याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे गेवराई तालुक्यातील तलवाडा केंद्र अंतर्गत येणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजुरी तांडा होय. आजच्या स्पर्धेच्या युगात टिकायचे असेल तर शैक्षणिक गुणवत्तेबरोबर भौतिक सुविधा व आधुनिक तंत्रज्ञान सुद्धा उपलब्ध असणे आवश्यक आहे. याचाच विचार करून बहुल ऊसतोड कामगार असलेल्या राजुरी तांडा येथील गावकरी व शिक्षकांनी मिळून समाज सहभागातून जिल्हा परिषद शाळेचे रुपडे बदलून टाकले आहे. पहिली ते चौथीपर्यंत असणाऱ्या या शाळेत समाज सहभागातून आत्तापर्यंत आकर्षक शालेय रंगरंगोटी, शुद्ध पाण्याची व्यवस्था, डिजिटल वर्ग खोल्या, LCD project, शालेय परिसरात प्युअर ब्लॉक, परसबाग, विद्यार्थ्यांसाठी बैठक व्यवस्था ही सर्व कामे आजपर्यंत झाली आहे. विशेष म्हणजे सर्व कामामध्ये शाळेचे मुख्याध्यापक राम जोशी, सहशिक्षक प्रदीप ठोंबरे, सहशिक्षिका छाया चव्हाण यांनी सुद्धा पालकांच्या बरोबरीने आर्थिक सहकार्य केले. तसेच शालेय व्यवस्थापन समिती, पालक, प्रतिष्ठित नागरिक व गावकरी या सर्वांच्या सहभागामुळे राजुरी तांडाची जिल्हा परिषद शाळा डिजिटल झाली.